जे प्रेमानंद रमानी नावाचे जे डॉक्टर आहेत, जे न्यूरो आणि स्पाइन म्हणजे मेंदू आणि तुमचं मणका याचे स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत. तर ते एका पेशंटला सांगताना म्हणजे बोलताना पेशंटशी त्यांचा संदेश आहे तो, म्हणजे एक डॉक्टर आणि पेशंटचा एक संवाद आहे. तर याच्यामध्ये डॉक्टरांनी त्याला सांगितलं की बाबा मी तुमची पूर्ण केस बघितली, तुमचे सर्व व्याधी जे आहेत ते आम्ही अभ्यास केला आणि त्यातमधून तुम्हाला मी औषध देतोय, पण त्या औषधाबरोबर तुम्हाला भगवद्गीता पण देतोय, तर भगवद्गीतेचा अभ्यास करा, असा त्या संदेश आहे त्या डॉक्टरांचा. तर आता आपल्याला इथे या संदेशावरती काय चिंतन करायचं की डॉक्टर प्रेमानंद रमानी, मला वाटते 86 वय आहे त्यांचं, 86 वर्ष वय आहे त्यांचं, ख्यातनाम डॉक्टर आहेत. लीलावतीला त्यांची कन्सल्टिंग फी 5,000 रुपये आहे, म्हणजे एका पेशंटला बघण्यासाठी 5,000 रुपये घेतात. असे डॉक्टर पेशंटला बघितल्यानंतर, त्याचा अभ्यास केल्यानंतर त्याला भगवद्गीता देतात, नाही का? मग भगवद्गीता दिल्यानंतर त्या डॉक्टरांचा त्या मागचा भाव, त्या मागचा स्टडी काहीतरी असेलच ना. भगवद्गीता द्यायचं कारण काय त्याच्या मागचं? कारण त्या डॉक्टरांना हा विषय समजला असेल, म्हणजे जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म चालू होतं, किंवा विज्ञानाचा पाया हाच अध्यात्म आहे, हे त्यांना ह्या त्यांच्या 86 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये म्हणजे समजलं असेल. आणि मग आता कुठेतरी बाबा विज्ञान काही करू शकत नाही, तिथं अध्यात्म 100% काही ना काही करेल हे त्यांना ज्ञात झालं. मग ते अध्यात्म कुठं आहे? भगवद्गीतेत आहे. आता त्यांनी त्यांचं काम केलं, पेशंटला भगवद्गीता दिली. आता त्या पेशंटचं काम आहे की बाबा तुझी भगवद्गीता वाचायची आणि ती त्याला समजेल की नाही, पुढचा पाठ आला. आता एवढी मोठी भगवद्गीता बघितल्यानंतर ऑलरेडी एवढे सगळे त्याला त्रास असताना तो पेशंट काय विचार करणार? आधीच ऑलरेडी एवढे त्रास होता की भगवद्गीता आपल्याला कधी समजणार? समज अवघडच आहे ना. मला वाटतं 700 त्याच्यामध्ये हे श्लोक आहेत. आता पेशंटचा त्याच्या मागचा भाव, डॉक्टरांचा भाव काय आहे ते डॉक्टरांनी त्याला सांगितलं. आता हा हेच पेशंट म्हणजे आपण हे सगळे डॉक्टर आपल्या आता याच्यामध्ये आहेत, तिथे प्रत्येकाने चिंतन मांडलेलं आहे. तर असा पेशंट जर आपल्याकडे आला असता, म्हणजे आपण ह्या परमार्थ देण्याच्या आधी, तर आपण काय केलं असतं? म्हणजे मी काय केलं असतं? मी पहिलं रिपोर्ट बघितले असते, मी काय बोललो, काय बापरे केस तर काय सिरियस आहे नाही का? म्हणजे आपल्या असं उपचार केल्यानंतर पेशंटचा काय भाव झाला असता, माझं काय खरं नाही बाबा, आता डॉक्टर काय तर करा, आता डॉक्टर म्हणणार काय थोडं जर आधी यायला पाहिजे होतं, आता हाताबाहेर केस गेली नाही का?
डॉक्टर डॉक्टर म्हणलं तर डॉक्टर असंच बोलणार, त्याच्यावर पेशंट घाबरणार कसा, नाही का? 50% पेशंट बरा होतात कुठे डॉक्टरने बोलल्यानंतर, पण इथं डॉक्टरने पेशंटला घाबरला, पेशंट अजून सिरियस झाला. आणि त्या डॉक्टरने चुकून जर म्हणलं हे टाटाला केस न्यायला लागते म्हणल्यानंतर पेशंट गेला, तिथे त्याचा रामराम चालू झाला. मग त्यामुळे टाटाला जायचं म्हणजे 100% कॅन्सर, भले ती केस पुन्हा त्यात येईल नाही येईल ते पुढचा पाठ आला. तर अशा ह्याच्यामध्ये आपण एखाद्या डॉक्टरांचा भाव समजून घेतो. आता इथे हे उदाहरण जे आपल्याला पाठवलं त्याच्यामागचा बाबांचा भाव पण तोच आहे जो श्रीपाद बाबांचा होता. त्याच्यासाठी संत मायबाप म्हणजे तुम्ही संत मायबाप प्रकरणामध्ये पुस्तकामध्ये आपल्याला ग्रंथामध्ये डॉक्टर देखील वेडे झाले ते प्रकरण आपण सगळ्यांनी वाचले नाही का. तसं आपल्या इथं पण डॉक्टर वेडे झालेले आहेत, बाबांनी वेडे केले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आता वेडे झाले का वेडे झाले? शहाण्यांना बरं करायला. मग शहाणं कोण, पेशंट की डॉक्टर, नाही का? म्हणजे कोणीतरी शहाणं व्हायला लागेल तेव्हा कोणीतरी वेळ होईल, किंवा कोणीतरी वेळ झाला तेव्हा कोणीतरी शहाणं. आता तसं तसं प्रकृतीचा रूल आहे नाही, जिथं सुख आहे तिथं दुःख आहे, तिथं प्लस आहे तिथं मायनस आहे. तर त्या रीतीने सांगण्याचा भाव आहे की आता आपल्याकडे येतंय, आपल्याला आपल्या साधक मंडळीमध्ये किंवा आपल्या साधकामध्ये भरपूर डॉक्टर आहेत आणि त्या डॉक्टरांनी हा सगळा विनियोग केलेला आहे. आता भगवद्गीता पेशंटला दिली म्हणजे संपला का विषय नाही. तर मग त्याच्यामध्ये सावंत डॉक्टरांनी विषय मांडला की डॉक्टरांचं काम काय, आता भगवद्गीता बाबा दिली पेशंटला, भगवद्गीता वाचायला जमेल, जमणार नाही, समजणार नाही. तर मग आता त्याला इझी पार्ट काय आहे त्याच्यामध्ये की आपलं ग्रंथ साहित्य आहे, ह्या साहित्य इझिली अवेलेबल मटेरियल आहे. म्हणजे फक्त औषधच म्हणजे भगवद्गीता नाही तर भगवद्गीतेसारखी रामबाण औषधं आपल्याकडे आहेत. चिखलीच्या मंडळीने मागे स्टॉल लावला जातो, मग त्याच्यामध्ये सर्व प्रकारची औषधं आपण तयार केले. आता विजयभाऊंनी सांगितलं सध्याची कंडिशन काय आहे आणि त्या कंडिशनवरती मात करायचं असेल तर ही औषधं आपल्याला 100% गुणकारी ठरणार आहेत. पण त्यासाठी आपल्याला रिटर्न जायला पाहिजे. म्हणजे आता त्या प्रत्येक पेशंटला आपण आपला हा रीत सांगू शकत नाही किंवा पटवून देऊ शकत नाही, पण त्या रीतीऐवजी आपण हा औषधांचा इलाज आपल्या औषधावर आपण देऊ त्याचा आपण प्रयत्न करू शकतो. आता आजकालची म्हणजे बऱ्यापैकी जे आजार आहेत ती जीवनशैलीला चिकटलेले आहेत. आता जीवनशैली म्हणजे काय, आता ऑक्सिटोसिनचं उदाहरण दिलं मला वाटतंय. ऑक्सिटोसिनच्या यूजमुळे बऱ्यापैकी केमिकल प्रॉब्लेम चालू झाले आणि त्याच्यामुळे 50% कॅन्सर असं सांगितलं नाही का. आता आपल्या बसलेल्यापैकी मला वाटते 80% लोक डायबेटिक आहेत. चेक करायचं असेल तर आपण सगळ्यांना चेक करू शकतो. 80% प्री डायबेटिक लोक आहेत आणि म्हणजे प्री डायबेटिक म्हणजे आज ना उद्या डायबिटीज होणार आहे. मग आता डायबिटीज होणार आहे म्हणल्यानंतर प्रत्येकाला वाटेल मला डायबिटीज कसा काय होणार, मी तर सकाळी भजन करतो, मी सकाळी परिपाठ वाचतो नाही का, पांडवकडे घेतो. तर हे आपलं जे प्रारब्ध आहे, प्रारब्ध म्हणजे काय, जे काय भूतकाळ तुमचा आहे तो प्रारब्ध भोगायचा आहे. मग आता हे भोगताना तो कशा पद्धतीने तुम्ही भोगणार आहे, त्याला हसत खेळत भोगणार आहे, सुख दुःख आहे, तर ते भोगताना तुम्हाला कशा कमी वेदना होतील किंवा त्याला तुम्ही कशा प्रकारे घेताय हे तुमच्यावरती डिपेंड करतं आणि त्यासाठी तुम्हाला रीतीने जायला पाहिजे. आता याचं उदाहरण एक म्हणजे प्रेमानंदजी महाराज आहेत आपल्या ह्याच्यामध्ये वृंदावनमध्ये, त्यांच्या दोन्ही किडन्या फेल आहेत. ते कधीपासून फेल आहेत? मागच्या 15 वर्षापासून. तरी ते अजून जिवंत आहेत आणि नामाच्या जीवावरती जिवंत आहेत असं त्यांचं सांगणं आहे. मग त्यांनी काय केलंय, एका किडनीला नाव दिले राधा, दुसऱ्या किडनीला दिले कृष्ण, राधा कृष्ण राधा कृष्ण भजन चालू असतो. तसं आपल्याकडे भजन आहेत ना. काल बाबांनी सांगितलं ना आपल्याला की दोन दगडांना म्हणजे एका दगडाला श्रीपाद आणि एका दगडाला रामदास, जय रामदास जय श्रीपाद. तसं आपण म्हणजे आपल्याला हे रीत ऑलरेडी दिलेली आहे, पण आपल्याला थोडा विसर पडलाय किंवा आपल्याला माहित नाही. म्हणजे हे व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला त्याच्यातून काय बोध घ्यायचंय की म्हणजे त्या पेशंटचं नशीब म्हणायचं की त्याला त्या रामानंद प्रेमानंद रमाणीसारखे डॉक्टर भेटले. दुसरा कोण भेटला असतं तर काय केलं असतं, तुम्हाला इन्सोमेनिया, तुम्हाला झोप लागत नाही, मग केस अवघड आहे, काय करायला लागेल, सायकॅट्रिस्टकडे जायला लागेल. झालं, मग सायकॅट्रिस्टला गेला, दाखवलं, त्याने 2000 रुपये फी घेतली, हजाराची औषध दिली, तरी काय झोप येईना. दुसरा त्रास काय आहे, गॅस्ट्रायटिस, ॲसिडिटी, पोट साफ होत नाही, पचन होत नाही. मग काय करायला लागेल, गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट नाही का, गॅस्ट्रोएंटरॉलॉजी जायला लागेल, म्हणजे पोट विकार तज्ञाकडे जायला लागेल. मग तो काय करणार, एंडोस्कोपी करणार, अप्पर जे आहे लोअर जे आहे 15 औषध देणार. म्हणजे हे फेरा चुकणार आहे का? पेशंट फक्त एका फाईलवर दुसरी तिसरी चौथी फाईल गोळा करत राहणार आणि शेवटी काय होणार, शेवटी वैतागून शरण येणार. पण त्या शरण जेव्हा येणार आहे तेव्हा त्याला हा मार्ग मिळाला, आपल्या रीतीप्रमाणे आला, तर हा त्याचं जे काय दुःख आहे किंवा जे काय त्याला येणारे भोग आहेत, भोगायला येणारे भोग आहेत, ते त्याला त्यातून आराम मिळणार आहे आणि त्याचा जो त्याचा आजार आहे त्याला बऱ्यापैकी त्याचा प्रारब्ध म्हणून तो चांगल्या रीतीने भोगणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये आजारांच्या मध्ये पण प्रकार आहेत नाही का, ॲक्यूट क्रॉनिक मध्ये काय शारीरिक आहेत काय मानसिक आहेत. आता त्या प्रत्येक आजाराला वेगवेगळे डॉक्टर आहेत आपल्याकडे. जसं तुमचं शारीरिकसाठी, मानसिकसाठी, मानसिक म्हणजे सायकेट्री आला, पोटासाठी गॅस्ट्रोएंट्रॉल आला, डोळ्यांचा, कानाचा, म्हणजे प्रत्येक आजाराला तुम्ही जो आजार सांगाल त्या आजाराला डॉक्टर अवेलेबल आहे. मग एवढ्या सगळ्या डॉक्टरांना भेटून त्याच्याकडे गेली त्यांचा मीटर चालू, तुम्हाला म्हणणार नाही की बाबा नाही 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 तुला इथं गरज नाही, तुला आला की मीटर टाकला. म्हणजे ते कसंही कसं धार लावून बसला लागतोय, बकरा आला की कापा, ते म्हणणार नाही की बाबा नको नको बाबा आज माझा उपवास आहे, कापा, तर ते त्यांचं कामच आहे. मग त्या सगळ्या फेऱ्यामध्ये तर याच्यामध्ये प्रत्येकाचं चिंतन हेच आहे की जसं त्यांच्या डॉक्टरने सांगितलं की बाबा डॉक्टरांनी पेशंटला भगवद्गीता दिली, पण रीतीने गेलं तर ते सोपं आहे. आता ती रीत पेशंटकडे आहे का नाही, तर मग त्यासाठी त्याला त्या रीतीने जायला लागेल आणि रीतीने गेलं तर मग त्याचा जो आजार आहे तो दुर्धर आजार आहे तो त्याचा बरा व्हायला त्याला मदत होणार आहे. मला वाटतं अजून सावंत डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याकडे ह्या आजारांसाठी आयुर्वेदिक आणि होमिओपॅथी म्हणजे आपली जी इंडियन सिस्टम आहे आयुष, आयुष म्हणजे आयुर्वेद आलं, योगा आलं, युनानी आलं, सिद्धपॅथी, होमिओपॅथी, तर हे अल्टरनेटिव्ह पर्याय आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण जे गोमातेचे जे प्रोडक्ट आहेत किंवा बाय प्रोडक्ट आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये बसतात आणि ते 100% पेशंटला गुणकारक आहेत. तर हे आपण आपल्या प्रॅक्टिसमध्ये वापरायचं. आता फक्त आम्ही वापरायचे का नाही, तर आता इथं प्रत्येक जण डॉक्टर आहे नाही का, बाबांनी सगळ्यांना डॉक्टर करून ठेवले. म्हणजे तुम्ही तुमच्या नातेवाईकांना तुमच्या घरामध्ये, घरापासून सुरुवात करा, आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्या नातेवाईकांना. तर ही आपण जी काही गोड आहेत त्यातून काय होणार, अल्टिमेटली आपली देश देव धर्माची सेवा होणार आहे. तर हे सांगत असताना डॉक्टर देखील वेळ झाले एक आपल्या तर विज्ञान आणि हे अध्यात्म आहे. मात्र तर डॉक्टरांनी शेवटी 84 वर्ष 86 वर्षाचं प्रॅक्टिस झाल्यानंतर त्यांना हा अनुभव आला की विज्ञानामध्येच अध्यात्म, म्हणजे जिथं विज्ञान संपतं तिथं अध्यात्म चालू होतंय. तर याच्यामध्ये मग आपण विज्ञानामध्ये आपण तीन गोष्टीच्या मागं पळतोय की जसं की बाबा परीस शोधतोय आपण नाही का, परीस कुठे मिळालाय तुम्हाला अजून नाही मिळालं, पण परीस आहे, ते कुठं कुठल्या स्वरूपात आहे हे आपल्याला माहित नाही, पण आपल्याकडे तो आहे. कशा स्वरूपात? नामाच्या स्वरूपात. दुसरी गोष्ट म्हणजे द्रावण शोधतोय आपण, असं की एकच द्रावण जे सर्व गोष्टींना समावून घेईल आणि एकच द्रावण सगळ्या गोष्टीसाठी उपयोग, असं द्रावण मिळालं का नाही मिळालं? प्रत्येक द्रावण वेगवेगळं द्रावण आपल्याकडे आहेत की त्याच्यामध्ये तो गुणधर्म आहे, पण वेगळ्या प्रकारचं, एक असं मिळालं नाही. पण इथं आपल्याला अध्यात्मामध्ये मिळालं ते म्हणजे नाम. आणि तिसरं गोष्ट आहे की एकच औषध सर्व आजारावरती शोधण्याचा प्रयत्न चालू आहे, पण ते मिळालं का? नाही मिळालं. मग वेगवेगळी औषध मिळाली प्रत्येक आजाराला, पण औषध काय करतं, 100% काम करतंय का नाही? आता ह्या डॉक्टरांनी पण औषधं दिली पेशंटला, बाबा 3 महिने कोर्स घे, 3 महिन्यानंतर मला फॉलोअपला दाखव, पण बरोबर भगवद्गीता दिली. मग त्यांचा भाव काय तिथं जाणून घ्यायचं आपल्याला की ह्या सर्व आजारांचं मूळ आहे ते मानसिक ताण तणाव, जीवनशैली. म्हणजे जीवनशैलीबद्दल विजयभाऊनी चांगलं मला वाटतं बऱ्यापैकी कव्हर केलं. तर मग ह्या गोष्टी आपण ॲज अ डॉक्टर म्हणून आणि आपल्या म्हणजे डॉक्टर म्हणून आपल्यात हे बदल झाले म्हणून आपण हे पेशंटला या गोष्टी आपण चांगल्या रीतीने सांगू शकतो, चांगल्या रीतीने त्यावरती आपण ट्रीटमेंट करू शकतो. तर हे असे प्रत्येकांचे संदेश ह्याच्यामध्ये आलेत आणि त्या संदेशाचा प्रत्येकाने चांगल्या पद्धतीनं विचार मांडलेत. आणि सांगायचं त्याच्यामध्ये एकच हेतू होता की ह्या गोष्टी आपल्याला श्रीपाद बाबांनी ह्या प्रकरणाच्या माध्यमातून ह्याच्या आधीच, म्हणजे हे प्रकरण डॉक्टर रामानींच्या आधीच आपल्याला वेडे केलेलं आहे, डॉक्टर नाही का, सगळ्या डॉक्टरांना वेडे केलेलं आहे. आणि त्या वेड्या डॉक्टरांनी ही भगवी पताका पुढे नेण्याचा विडा उचललाय म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. जय
जय हरी, धन्यवाद. डॉक्टरांनीच.